नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dharmendra Vetal या यूट्यूब चॅनलला आपण भेट दिल्याबद्दल. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांच्या पत्राद्वारे आपणास कळविण्यात येते की उच्च माध्यमिक प्रमाणपत्र म्हणजेच बारावी व माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा म्हणजे दहावी फेब्रुवारी मार्च दोन हजार सव्वीस परीक्षेच्या तारखांबाबत आपणास या पत्राद्वारे माहिती करून देण्यात येत आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने पुणे, नागपूर व छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर, कोकण या नऊ विभागीय मंडळामार्फत आगामी फेब्रुवारी मार्च दोन हजार सव्वीसमधील उच्च माध्यमिक प्रमाणपत्र म्हणजेच बारावी व माध्यमिक शालांत प्रमाणपत्र म्हणजे दहावी परीक्षेच्या लेखी व प्रात्यक्षिक व इतर परीक्षा पुढील तारखांना आयोजित करण्यात येणार आहे. लेखी परीक्षा बारावीच्या बाबतीत लेखी परीक्षा मंगळवार दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ते बुधवार दिनांक अठरा मार्च दोन हजार सव्वीस या कालावधीमध्ये लेखी परीक्षेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तसेच प्रात्यक्षिक श्रेणी विषयाची तोंडी परीक्षा, अंतर्गत मूल्यमापन व इतर व्यावसायिक अभ्यासक्रमाचे प्रात्यक्षिक यासाठी शुक्रवार दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस ते मंगळवार दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या कालावधीमध्ये लेखी, तोंडी, श्रेणी विषयाच्या आपली त्या ठिकाणी परीक्षा आयोजित करण्यात आलेली आहे. तर बारावीच्या विद्यार्थ्यांनी जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये आपली लेखी आणि प्रात्यक्षिक परीक्षा याबाबतची माहिती या पत्राद्वारे देण्यात आलेली आहे. दहावीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा लेखी परीक्षा शुक्रवार दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ते बुधवार दिनांक अठरा मार्च दोन हजार सव्वीस या कालावधीमध्ये लेखी परीक्षा होणार आहे. तर प्रात्यक्षिक परीक्षा, तोंडी परीक्षा व इतर अंतर्गत मूल्यमापन व व्यावसायिक शिक्षणाचे प्रात्यक्षिक परीक्षा ह्या आपल्या सोमवार दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ते बुधवार दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या कालावधीमध्ये होणार आहे. त्यामध्ये शारीरिक शिक्षण, आरोग्यशास्त्र, गृहशास्त्र विषयांच्या प्रात्यक्षिक परीक्षेसह ही परीक्षा आयोजित करण्यात आलेली आहे. तर दहावीच्या विद्यार्थ्यांनी एक लक्षात घ्यायचं आहे का आपली तोंडी परीक्षा, प्रात्यक्षिक परीक्षा दोन फेब्रुवारीपासून सुरू होणार आणि लेखी परीक्षा वीस फेब्रुवारीपासून चालू होणार आहे. तरी शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थी यांनी अभ्यासाचे नियोजन करण्याच्या हेतूने विद्यार्थ्यांच्या मनावरील ताण कमी होण्यासाठी च्या दृष्टीने फेब्रुवारी मार्च दोन हजार सव्वीस परीक्षाच्या प्रात्यक्षिक व लेखी परीक्षेच्या तारखा वरीलप्रमाणे जाहीर करण्यात आलेल्या आहेत. उपरोक्त विषयांचे विषयनिहाय सविस्तर अंतिम वेळापत्रक स्वतंत्रपणे मंडळाच्या संकेतस्थळावर यथाअवकाश जाहीर करण्यात येईल. याबाबत आपण नोंद घ्यायची आणि इथून पुढे आपण आपल्या अभ्यासाचे वेळापत्रक तयार करून आपण चांगल्या पद्धतीने अभ्यास करावा आणि चांगल्या पर्सेंटेजने मार्काने उत्तीर्ण होण्यासाठी नियोजन करण्यासाठी मंडळाने हे परिपत्रक पाठवलेले आहे. धन्यवाद. अशाच नवनवीन शैक्षणिक माहितीसाठी आपण Dharmendra Vetal या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपली <clears throat> माहिती या ठिकाणी कळवा.